दंडवत प्रणाम. साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पिचमाम ते इदुरिक्त चेतसा. श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे की ज्याला साधीभूत म्हणजे प्रपंच समजला, आदिदैव ज्याला जीव समजला आणि ज्याला आदियज्ञ परमेश्वर समजला त्याला परमेश्वर शेवटी परमेश्वर प्राप्ती होते. नाहीतर जर परमेश्वर प्राप्ती सर जीव समजला नाही, प्रपंच समजला नाही, परमेश्वर समजला नाही तर त्या माणसाला कधीही परमेश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही, असं श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं आहे. तर मग श्रीकृष्ण महाराजांना प्रपंच कसा आहे हे सांगायला पाहिजे होतं आपल्याला, किंवा सांगितलं आहे ना. मग त्या पंधराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात की अर्जुना, हा प्रपंच कसा आहे, ऊर्ध्वमूल वर मूळ आहे याचं, मधशाख, आणि याला पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे. मस्वस्थम प्रावढ्यम छंदांशी यशे पर्णानी, वेदाचे छंद याचे पानं आहेत, छंदांशी यशे पर्णानी आणि यस्तम वेद सवेदवित, आणि याला जो जाणतो तर त्याला वेदविद म्हणतात, म्हणजे चार वेदाचा ज्ञानी म्हणतात, वेदविद.
ए आई, गरम पाणी कर ना.
आणि याचे फांद्या कशा येतात, आदर्श ऊर्ध्वम परतुसा असस्य शाखा, याच्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. आदर्श ऊर्ध्वम प्रसृतातस्य शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवाह, आणि तीन गुणानं ह्या वाढलेल्या आहेत. जसं आपल्या झाडाची पानं, फुलं, फांद्या ह्या पाण्यानं वाढतात, पण तसे ते पाण्यानं वाढलेले नाहीत, त्या कशानं वाढलेले आहेत, तीन गुणानं वाढलेले. आदर्श ऊर्ध्वम प्रसृतास्य गुणप्रवर्धा विषय प्रवाह आदर्श मुलाने अनुसंततानी कर्मानुबंधेन मनुष्य लोके, आणि ह्या संसारात जे आहेत लोक ते कर्मानं बांधलेले आहेत. तर ह्या झाडाचं रूप दिसतंय का कुठे तुम्हाला? नरूपमशेह तथोपलभ्यते नांतो न चादीर न संप्रतिष्ठा. ह्या झाडाचं रूप आपल्याला कुठं दिसत नाही, याचा आधी नाही आणि याचा अंत बी माहीत नाही आपल्याला. नांतो न चादीर न संप्रतिष्ठा अस्वस्थमेनम सुरूढमल मत्संगशस्त्रेन दृढेन चित्वा. मग ह्या प वृक्षाला काय करायचं, याचे मुळं दृढ झालेले आहेत आणि ते मुळं छेदून टाकायचे आहेत आपल्याला. का कोण्या शस्त्रानं? मत्संग शस्त्रेनं, अनासक्तिरूपी शस्त्रानं याचे मुळं छेदून टाकायचे आहेत आणि मत्संग शस्त्रेनं. आणि मग काय करायचं आहे, तत पदम तत् परिमार्गित, मग त्या परमेश्वराचं आपल्याला स्थान शोधायचं आहे. तत पदम तत् परिमार्गितम यस्मिन गतेनं निवर्तंती भुये, आणि जिथून ह्या परमेश्वर म्हणजे प्रपंच रचनेची प्रवृत्ती निर्माण झाली त्या ते आपल्याला स्थान शोधायचं आहे. यस्मिन गतेनं निवर्तन ती भुये तमेव चाद्यम पुरुषम प्रपद्ये येत प्रवृत्ती प्रस्ताव पुराणे. आणि हे पद शोधायचं आहे आणि आपल्याला त्या परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायची. तर मग त्यामुळे हा प्रपंच आपल्याला समजला पाहिजे. हा प्रपंच दुःखमूळ आहे, पापरूप आहे आणि अनित्य आहे. म्हणून ह्या प्रपंचामध्ये आपल्याला आणलेलं आहे. तर आपल्याला ही परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठीच आणलेलं आहे. पण आपण ते विसरलो. पण विसरू नका मायबाबो, आणि परमेश्वर प्राप्तीसाठीला विसरू नका. आणि परमेश्वर प्राप्तीसाठी फक्त परमेश्वराचं चिंतन करायची गरज आहे. म्हणून ह्या अनासक्त रूपे शस्त्रानं ह्या वृक्षाचे मूळ छेदून टाका आणि परमेश्वर प्राप्तीसाठी उपाय करा आणि आपलं भलं करून घ्या, अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.